नमस्कार मंडळी, मी भारती भारतीज होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त एक नवीन रेसिपी, त्यासाठी मी काही kurdai काढलेली पहा. आपण मस्तपैकी आज kurdai चटणी करणार आहोत. त्यासाठी kurdai काढलेली, काही भुगा करून घेतला मी आणि काही एक दोन ठेवलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. बघू शकता मस्त kurdai आणि त्याला असे तोडून घेणार आहे. थोडेसे तुकडे करून घेतले का मस्त जातात ते, शिजण्यास सोपी जाते. मग एकदम साधी सोपी रेसिपी आहे, एकदम बेसिक मसाले तयार होते, काही जास्त मसाले वगैरे लागणार नाही आणि पटकन होणार आहे. फक्त याला भिजण्यास आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं लागणार आहे. वर पटकन भिजत घालणार आहोत डब्याला किंवा असंही नूडल्ससारखी खायला. आणि अशी पौष्टिक अशी चटणी कुरड्याची तयार होते. थोडंसं भुगा करून घेतलेला आहे मी, बघू शकता आपण. भरपूर असे पाणी टाकून आपण काढून घेणार आहे पाणी हे सर्व. एक पाच मिनटासाठी आपण हे पाणी राहू देणार आणि नंतर लगेच पाणी काढून टाकणार आहे. सगळं सो म्हणजे ड्राय करणार आहे पोहेसारखी. पाणी काढून टाकणार. आपल्या अंदाजानुसार आपण पाणी पटकन काढू शकतो, कारण की जास्त कधी भिजली तर मग त्याची चटणी काही होणार नाही, ती गळगळ होऊन जाईल, एकदम अशी नरम होईल, सॉफ्ट होईल एकदम. तर लवकरात लवकर पाणी काढून टाकायचे आपण. सर्व पाणी काढून टाकलेले बघू शकते, एकदम मस्त भिजलेली पण आहे, लगेच सॉफ्ट झालेली काही मिनिटातच ती. आता चला रेसिपीला सुरुवात करूया. मस्तपैकी दोन ट एक टोमॅटो मोठा घेतलेला आहे सॉरी, आणि दोन कांदे घेतलेले, व्यवस्थित चिरून घेणार आहे. एकदम टेस्टी आणि पौष्टिक अशी भाजीला काही नसलं का kurdai चटणी पटकन रेसिपी होते आणि खायलाही एकदम पौष्टिक, आवडते पण सर्वांना. हे करायचं भाजीला, ते करायचं भाजीला. मस्त बारीक कांदा कापून घेणार. सर्व साहित्य कट करून घेतलेले आहे. लसूण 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 आहे कट केलेला, कढीपत्ता आहे, कांदा आणि टोमॅटो आणि कोथिंबीर. इकडं आहे ना हा हिरवी मिरची घेतलेली आहे, याला ठेचून घेणार आहोत आपण. मस्तपैकी ठेचा करणार आहोत. आणि लसणाची पाकळ्या आहे ते मस्तपैकी आता ठेचून. मोहरी छान फुलली का लगेच जिरे टाकणार. जिरे जिरे छान फुललेले आहे, कढीपत्त्याची पानं, त्यासोबतच लसणाच्या बारीक चिरून घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे, बघू शकता मस्त कट केलेला आहे लसणाच्या पाकळ्या. कांदा, आता कांदा गुलाबी होईपर्यंत फ्राय करणार आहे.
बघू शकता कढीपत्ता, जिरे, मोहरी, लसणाचे बारीक चिरून घेतलेला आणि कांदा टाकून घेतलेला आहे मस्तपैकी. आता टोमॅटो टाकणार आहे. गुलाबी झाला का कांदा, अतिशय पटकन होते, दहा मिनिटात तयार होते चटणी. कांदाही मस्तपैकी फ्राय झालेला आहे आणि आता टोमॅटो टाकून घेणार आहे. मस्त बारीक चिरून घेतलेला आहे टोमॅटो पण. ठेचा टाकून घेणार आहे. ठेचा आपण जशी तिखट खात असेल त्याप्रमाणे ठेचा टाकून घ्यायचा. एक चमचाभर हळद अर्धा चमचा आणि चवीसाठी मीठ. कुरडईतही आधी मीठ राहते, त्यासाठी आपण आपल्या हिशोबाने कमी जास्त मीठ चवीसाठी आपल्या हिशोबाने टाकू शकतो. मीठ आपल्याला जे मसाले आवडत असले आपण वाढवू शकतो, पण मला काही मसाले जास्तीचे आवडणार नाही, मी टाकणार नाही आहे. भिजवून ठेवलेला कुरडयाचा भुगा तेही टाकणार मस्तपैकी. मस्त फुगलेला आहे बघू शकता आपण, आणि किती सॉफ्ट झालेला आहे. हे टाकून घेणार आपण. कांदा लसूण मसाला, धने पावडर थोडे थोडे एक एक चमचा टाकू शकतो, त्यानेही छान टेस्ट होते. फ्राय करून घेणार. कोथिंबीर, एक दोन तीन मिनटं आपण फ्राय करणार आहे मस्तपैकी. लगेच तयार होते, छान होते एकदम, टेस्टी पण खूप होते. एकदम सुटसुटीत झालेली आहे. बघू शकता. रेसिपी कधी आवडली लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब नक्की करा. अशी झटपट होणारी कुरडया चटणी तयार झालेली आहे आपली.